ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर असा 9 दिवसाचा कालावधी असणार आहे आणि शारदीय नवरात्र उत्सवची सांगता ही दसऱ्याने होते. दसरा 12 ऑक्टोबरला आहे. आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची उपासना करत असतो, तिची सेवा करत असतो आणि आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्याला जेवढं जमेल तेवढी आपण सेवा करत असतो. नवरात्रीचा उत्सव मध्ये नवरात्रीचा प्राण आहे ती सेवा. भले तुम्ही उपवास करा नका करू, पण हो तुम्हाला उपासना करायची आहे. कारण उपवास हा फक्त शरीराचा त्याग, अन्नाचा त्याग आणि हे शास्त्रात सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही नवरात्रीमध्ये उपवास करू शकता, पण तुम्हाला उपासना सुद्धा महत्वाचा आहे. नवरात्रीचा आत्मा आहे उपासना. उपासना म्हणजेच काय, आई भगवतीची सेवा करणं. त्याच्यामध्ये कन्यापूजन असो, घरात होम हवन असो, देवीची ओटी असो किंवा दुर्गा सप्तशती पाठ असो. बऱ्याच महिलांना सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही. अर्थात आपण संसारिक माणूस आहोत, घरातल्या जबाबदाऱ्या इतक्या असतात की सगळं उरकून आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. 12-12 तास आपण नोकरी करत असतो, अशा वेळेस कशी सेवा करायची? दुर्गा सप्तशती पाठ करणं सगळ्यांची इच्छा असते, सगळ्यांचं स्वप्न असतं की माझ्या घरातही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये की मला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे, पण जीवाचा आटापिटा करून आपण या सगळ्या सेवा करत असतो. पण काहीही म्हटलं तरी कधी कधी ह्या सेवा करणं शक्य होत नाही. अगदी लहान बाळ आहे, लहान बाळ असताना 2 पाठ करणं तर शक्यच होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्या संदर्भातच माहिती सांगणार आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र, ज्याला यशाची गुरुकिल्ली मानली गेली आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा उल्लेख केलेला आहे. आता हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम काय आहे? ज्या महिला दररोज सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करतात किंवा ज्यांना ह्या स्तोत्राबद्दल माहिती आहे त्यांना नव्याने सांगायची गरज नाही. ह्या स्तोत्रामध्ये हे स्तोत्र म्हणजे शक्तीचा महिमा आहे. तुम्ही जर दुःखित आहात, तुम्ही वंचित आहात किंवा तुम्हाला कुठलं दुःख आहे, त्रास आहे, बाधा आहे, संकट आहे, कर्जमुक्ती आहे, ह्या नवरात्री मध्ये पृथ्वीवर देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हेच तत्व आपल्यामध्ये यावं, आपल्यातही त्याच्या लहरी यावा, त्याच्यासाठी आपण आई भगवतीची सेवा करत असतो, उपासना करत असतो. आता ह्या सगळ्या सेवांमध्ये ज्या काही महत्वाच्या सेवा आहेत त्याच्यामध्ये एक आहे दुर्गा सप्तशती पारायण, कुंकुमार्चन करणं आणि त्याच्याच बरोबर जे एक महत्वाचं आहे ते सिद्ध कुंजिका स्तोत्रम. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं, सिद्ध कुंजिका स्तोत्रम यशाची गुरु किल्ली मानली गेली आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रमध्ये भगवान शंकरांनी स्वतः सांगितलं आहे, जो कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करल त्याला दिव्य कवच, अर्गला, रात्री सुक्तम, श्री सुक्तम कशाचीही पठण करायची गरज नाही. या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. म्हणजेच काय, सिद्धकुंजिका स्तोत्रम केल्याने तुम्हाला दुर्गा पाठाचं फळ मिळेल. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं नाहीये, पण हो, ज्यांना नाही होत, आम्ही 14 पाठ नाही करू शकत, आमच्याकडनं एकच पाठ होईल, पण आम्हाला असं काहीतरी सांगा की आम्हाला दुर्गा पाठाचं फळ मिळेल. तर त्या दुर्गा सप्तशती त्या सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये असं सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी एकदा जरी हे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरीही त्यांना दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळणार आहे. असं हे सुंदर आणि पवित्र आणि तेवढंच प्रभावी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अगदी छोटंसं आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. आता हे कसं वाचायचं, काय वाचायचं या संदर्भातली आपण माहिती बघूया. तुम्हाला आता सिद्धकुंजिका स्तोत्रमचे फायदे सांगितले की साक्षात भगवान शंकरांनी माता पार्वतीला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं वर्णन केलं होतं. आता सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आणि या नवरात्रीमध्ये तर आवर्जून पठण करा, संकल्पयुक्त करा. आता संकल्पयुक्त ताई संकल्प केलाच पाहिजे का? तुमची इच्छा असेल तर करा, नसेल कारण ज्यांचा मासिक धर्मामध्ये येणार आहे सोयरे सुतक किंवा आपल्याला माहिती आहे की घरात कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे त्यांनी फक्त सेवा करा, संकल्प करू नका. ज्यांना करायची इच्छा आहे संकल्प त्यांच्यासाठी सांगते. एक ताट घ्या, तुमच्या उजव्या, आता माझ्या फ्रंट कॅमेरामुळे हा डावा हात वाटतो पण हा माझा उजवाच हात आहे. उजव्या हातात पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल घ्या, तुमचं नाव गोत्र. आणि मी ह्या 9 दिवसामध्ये दररोज सिद्धकुंजिका स्तोत्रमचं 11 वेळा पठण करेल. किती वेळा? 11 वेळा. ताई 11 वेळा करू का? बघा, दुर्गा सप्तशती पाठ एकदा सिद्धकुंजिका स्तोत्र, जेव्हा तुम्ही 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करत असता तेव्हा तुम्हाला दुर्गा पाठाचं फळ मिळतं. एकदा करून आणि 11 वेळा करून खूप फरक पडतो. जेव्हा आपण खूप भूक लागलेली मला आणि जेव्हा आपण एक घास खातो तेव्हा आपली भूक थांबते का? नाही. जेव्हा तुम्ही 4-5 घास किंवा एक चपाती थोडासा भात भाजी खाल तेव्हा तुमचं पोट भरतं. म्हणजेच काय, एकदा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ मिळणार नाही आहे, पण तुम्ही जेव्हा 11 वेळा सातत्याने पठण कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं फळ मिळणार आहे. म्हणून मी या 9 दिवसामध्ये 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करेल अशी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यावर आता ताई संस्कृतमध्ये आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात सिद्धकुंजिका स्तोत्रमचं आहे, पठण केलेलं आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सिद्धकुंजिका त्याच्यात दिलेली नाही आहे. तुमच्याकडे काहीच नाही ना, गुगल सर्च करा, युट्यूबला मिळतं, ते लावा, त्याच्या खाली त्याच्या मागोमाग त्याच्याबरोबर ओळीने तुम्ही पण बोला, ऐकायचं नाही, हे आपल्याला वाचायचं आहे. वाचन करताना पण मनातल्या मनात करू नका, आपल्यालाच माझा आवाज येईल, स्वतःला स्वतःचा आवाज येईल, ह्या पद्धतीने तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला साधकाने म्हणजे जो पठण करणार आहे अगदी त्याला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पठण करू शकता. ताई एक दिवशी जर सकाळी वाचलं तर दुसऱ्या दिवशी रात्र झाली, रात्र म्हणजे 10, 11, 12 करू नका, 8:30 9 पर्यंत तुम्ही पठण करू शकता. तर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच काळात वाचावं का, तर झालं इकडे तिकडे थोडासा टाइम तरी हरकत नाही, पण शक्यतो साधनेचा एक टाइम असावा. नाहीच शक्य झालं तर देवी काही आपल्याला शिक्षा देणार नाही आहे. तुम्ही अखंड दिवा लावणार असेल त्याच्या समोर बसून सेवा करा, घटस्थापना असेल त्याच्या समोर बसून सेवा करा, काहीही करणार नाही आहे देवासमोर बसून सेवा करा. ही सेवा करताना साडी घातलीच पाहिजे असा कुठलाच नियम नाही, पण हो नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करत असतो म्हणून अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शक्यतो परान्न वर्ज्य. बऱ्याच वेळा अशाही समस्या आल्या की ताई नवरात्रीमध्ये आम्ही सवाष्णी जेवायला जाणार आहोत, मग ते परान्नच झालं. लक्षात घ्या, देवाचा प्रसाद हे परान्न नाही आहे. तुम्ही त्यांच्या घरी एक लक्ष्मी म्हणून जाणार आहात, त्या तुमच्या देवी स्वरूप तुमची ती पूजा करणार आहात, तर तो एक प्रसाद आहे, हे परान्न नाही. कुठलाही देवाचा प्रसाद असो, कुठलाही घरातला प्रसाद असो, तो परान्न होत नाही. कुठल्याही मंदिरातलं भंडारा असो, तो परान्न होत नाही. बऱ्याच महिलांना ह्या समस्या होत्या म्हणून सांगते. आता पाठाचे काय नियम आहे, स्वच्छ देवाचं आसन घेऊन तुम्हाला पाठ करायचं आहे. काळं काहीही घालायचं नाही आणि कोणी घालत नाही मला माहिती आहे तरी सुद्धा सांगते, काळं कुठल्याच प्रकारचं तुम्हाला काही घालायचं नाही, बाकी कुठलेच नियम नाही आहे. आता <clears throat> शत्रूचा त्रास, हितशत्रू असता जे आपल्याला प्रचंड मानसिक त्रास देता, त्याच्यासाठी तुम्ही दररोज सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. तुम्ही एकदा फक्त ना सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून बघा, स्वतःमध्ये एक शक्ती येते, वाचायला भारी वाटतं, खूप आनंद होतो की हे मी वाचत आहे. कारण काही काही शब्द आहे की आपण पठण करताना आपल्यात सुद्धा एक शक्ती आहे, प्रत्येक स्त्रीमध्ये एक शक्ती आहे, पठण करताना ती जाणवते आपल्यात ती शक्ती, प्रत्येक वेळेस ती नाही जाणवत. जसं दुर्गा सप्तशती पाठ करतो ना, एक आपल्यात ती सकारात्मकता जाणवते. कधी कधी वाचताना आनंद होतो, खूप जोरात वाचावं वाटतं, त्याच्यातच लीन होऊन जातो आपण. आणि दुर्गा आणि सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पण तसंच आहे. फक्त तुम्ही बघा, अम चम टम फट हे जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा खूप आपल्या अशी एक शक्तीच येते ती. जे कोणी पठण करतं त्याला याचा अनुभव आला असेल. आणि काहीच नाहीये. आता तुम्हाला अगदी तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्ही नवरात्रीच्या 5व्या 6व्या दिवशी जरी पाहिला आणि तिथून जरी सुरुवात केली हरकत नाही. जेवढं जमेल जसं जमेल तसा तुम्हाला हा पाठ करायचा. पाठ कुलस्त्रीने करावा, सवाष्णी विधवा असं काहीच नाही आहे. सगळ्या महिला पठण करू शकता. मी प्रेग्नेंट आहे तरीही तुम्ही पठण करू शकता. माणूस करू शकतो, मुलगा करू शकतो, बाई करू शकते, सगळे पाठ करू शकता. अगदी सामूहिक पाठ केला तर खूप जास्त छान फरक तुम्हाला पडणार आहे. आणि काहीच नाही, जरी चुकलं एक दोन ओविक, अर्थात संस्कृतमध्ये आहे, चुकेल तर तुम्ही काय काय करा ना, आता नवरात्रीला अजून 6-7 दिवस बाकी आहे, 5-6 दिवस बाकी आहे, तुम्ही रोज ऐका ते. आणि खूप ते ऐकायला पण इतकं सुंदर आहे ना, म्हणजे अनुराधा पौडवाल यांच्याच याचं मी ऐकते आणि ते पण मी माझं ऐकून ऐकूनच पाठ झालाय. नवरात्रीमध्ये अगदी मासिक धर्म जरी आला तरी सुद्धा दररोज घरात सिद्ध कुंजिका स्तोत्रांचं पठण करावं आणि खूप प्रभावी आहे. आता कर्जबाजारी पण आहे. आता कर्जबाजारी म्हणजे काय, घरात 4-4 5-5 तास सेवा करायची आणि देव तू माझं कर्ज नील कर, असं नाही होतं. जो व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, आपला नवरा कावड कष्ट करत असतो, त्याच्या प्रयत्नांना यश यावं, देवाची साथ असावी म्हणून आपण देवपूजा करत असतो, देवदेव करत असतो. हे असं नाहीये की 4-4 5-5 तास ग्रंथच वाचत बसा आणि काहीच कष्ट नका करू, अशाने कधी कुठला देव पावत नाही. प्रामाणिकपणे कष्ट ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि ती करावंच लागतं. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ मिळतेच. आता मी तुम्हाला सांगणार आहे किती पाठ तुमची इच्छा असेल तर तुम्ही किती पाठ करू शकता आणि किती पाठ केल्याने तुम्हाला काय फळ मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, थोडक्यात वाचून सांगते की मारणम, मोहन, वशीकरण, स्तभनम आणि उच्चटन इत्यादी उद्दिष्टे केवळ याच्या नुकत्याच पठणानेच पूर्ण केली जाते. यात स्वर व्यंजनांची सुद्धा ध्वनी आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. सामान्यतः आम्ही हा मंत्र पठण करत असतो, आपण सगळेजण करत असतो, पण संपूर्ण मंत्र केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्रमच आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा फक्त एवढा मंत्र मानवी मनुष्य म्हणत असतो, पण संपूर्ण मंत्र तुम्ही म्हणून सांगते सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करा. आता ज्ञान मिळवण्यासाठी 5 पाठ करावे, यशकीर्तीसाठी 5 पाठ करावे, देवीला फुल अर्पण करावं आणि नंतर पाठाला सुरुवात करावी. संपत्ती मिळण्यासाठी, संपत्ती म्हणजे दुसऱ्याचं घबाड नाही, तुम्ही जे प्रामाणिकपणे कष्ट करत आहात ते मिळण्यासाठी तुम्हाला 9 पाठ करायचे आहेत. पांढऱ्या तिळाचा संकल्प करावा, म्हणजे आपण जेव्हा पांढरे तीळ घ्यायचे संकल्प करताना आणि त्या तिळाने संकल्प करावा. म्हणजेच काय, हळद कुंकू अक्षदा घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि त्याचे संकल्प करायचा. 9 पाठ करायचे. 9 पाठ म्हणजे काय, 9 दिवस लगातार वाचायचं, पण 11 वेळा वाचायचं, एकाच दिवशी 11 वेळा नाही. महिलांना सांगून सांगून सुद्धा त्या कमेंट्स येतात, मी सांगत असते, जीव तोडून मी सांगते व्हिडिओमध्ये, तरीही तुमच्या कमेंट्स येतात. मग अशा वेळेस काय बोलावं ना तेच कळत नाही. दररोज 11 वेळा पठण करायचं आहे, असं तुम्हाला 9 दिवस पठण करायचं आहे. मासिक धर्म आला 4 दिवस थांबा, नंतर कंटिन्यू करा. आणि अगदी तुम्हाला मासिक धर्म आला, मुलींना आला तर तुम्ही पठण करा, तुम्हाला आला तर मुलींना पठण करायला लावा, तुमचे मिस्टर सुद्धा पठण करू शकता, तुमचे पती. आता त्याच्याच बरोबर आरोग्यासाठी 3 पाठ करावे. शत्रूपासून सुटका व्हावी म्हणून 3, 7 किंवा 11 पाठ करावे. रोजगारासाठी, रोजगार म्हणजे काय, नोकरी प्राप्तीसाठी 3, 5, 7 किंवा 11 याने तुम्हाला हे इतके पाठ तुम्हाला करायचे आहे. थोडक्यात काय, ह्या नवरात्रीमध्ये तुम्हाला 3, 5, 7, 11, 9 या पद्धतीने पाठ करायचे आहे. जेवढं होईल तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करा. पाठ म्हणजे काय, तर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं एक पाठ करणं म्हणजे संपूर्ण सिद्ध कुंजिका स्तोत्रम एक वेळा वाचणं, असं तुम्हाला 11 वेळा वाचायचं आहे. रोज 11 वेळा, असं 9 दिवस 11 वेळा वाचायचं आहे. समजलं असेल तरीही तुमच्या काही समस्या असेल तर आवर्जून मला विचारा. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं जास्तीत जास्त तुम्ही जेवढं पाठ कराल ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये, जेवढी काही आपल्याला कुळाचार करणं, आणि माहिती आहे कुळाचार नाही झाला तर किती भयंकर आपल्याला त्याचे भोग भोगावे लागतात, हे सगळ्यांना नव्याने सांगायची गरज नाही. मग नोकरी न जमणं, नोकरी न मिळणं, लग्न न जमणं, संततीने होणं, हे कुळाचाराचाच एक भाग असतो की सगळं व्यवस्थित आहे, पगार चांगला आहे, कुठल्याही रिपोर्टमध्ये काही अडचण नाही, तरी सुद्धा तुमच्याकडनं कुळाचारच नाही होत. आणि अशा वेळेस मग आपण म्हणतो की आमच्याकडनं झालं नाही, तरी पण ह्या नवरात्रीमध्ये आपली ओढाताण झाली तरी चालेल, पण आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करा आणि सिद्ध कुंजिका स्तोत्रम आणि ज्या अजून काही गोष्टी सांगणार आहेत त्याचं तंतोतंत पालन करा आणि ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. 11 वेळा, आता एका बैठकीतच 11 वेळा करू का, तर संकल्प केला आहे तर एका बैठकीतच 11 वेळा करायचा आहे. ज्यांचा संकल्प नाही आहे तर हरकत नाही, तुम्ही सकाळी 5 वेळा करा, संध्याकाळी 6 वेळा करा, या पद्धतीने पण करू शकता. पण ते सिद्ध कुंजिका स्तोत्रम इतकं छोटंसं आहे ना की तुम्हाला 1 मिनिट लागतो. आता आमचं थोडंसं पाठ आहे म्हणून लागतो, 1-1.5 मिनिटं लागून जातो, तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागेल, पण तेवढं तर तुम्ही काढू शकता ना. तेवढं जर एवढ्या अडचणी आहे, एवढ्या समस्या आहे, जर आपल्या इतक्या समस्या आहेत तर आपल्याला इतकी सेवा करावी लागते. लोकांचं असं असतं, इतक्या समस्या असतात आणि इतकीच सेवा करता, म्हणून त्या अडचणी कधी सॉल्व्ह होत नाही. चला, व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा, कारण माहिती तेवढी महत्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.